महात्मा ज्योतिराव फुल्यांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा आई सावित्री माई फुल्यांचा सत्यशोधक समाजाचा सत्यशोधक समाजाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
ती
जय क्रांती.
जय ज्योती.
जय क्रांती.
आम्ही सर्व सावित्रींच्या लेकी.
आम्ही सर्व सावित्रींच्या लेकी.
नमस्कार मंडळी, मुक्काम पोस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपण आलेलो आहोत जेजुरीतील श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर या ठिकाणी. सत्यशोधक नावाचा चित्रपट राज्यभरामध्ये आजपासून प्रदर्शित झालेला आहे. हा चित्रपट श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर या ठिकाणी देखील लावण्यात आलेला आहे. हा चित्रपट सुटल्यानंतर ना महिलांना काय वाटतंय या चित्रपटाबद्दल, तर ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, मला सांगा, काय नेमकं पिक्चर बघितल्यानंतर ना काय भावना होत्या?
पिक्चर खूप छान होता. म्हणजे बघताना काही काही अ, क्षणांना आम्हाला म्हणजे अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं की त्यांनी म्हणजे खूप म्हणजे शेण अंगावर पडलं, त्यांना दगड लागले, म्हणजे रक्त गळत असतानाही त्यांनी मुलांना शिकवलं. ते आम्हाला खूप म्हणजे पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं आणि त्यातून खूप शिकण्यासारखं आहे मुलींना.
आणि अ, मला सांगा की अ, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं खरं तर अ, पुस्तकातून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी वाचायला मिळतात, पण पहिल्यांदाच असं झालं की दृश्य माध्यमातून म्हणजे एखाद्या पिक्चरच्या माध्यमातून ते आपल्याला पडद्यावर बघताना तो ते क्षण काय होता, म्हणजे ते कसा अनुभव होता तो?
म्हणजे पुस्तकातून आपल्याला म्हणजे अ, समोरासमोर जा पाहिल्यानंतर जेवढा फरक पडतो तेवढा पुस्तकातून कळत नाही वाचल्यावर.
ताई, तुम्हाला कसा वाटला?
हा पिक्चर पाहताना खूप म्हणजे खूप मला असं रडू यायला लागलं की त्या दोघांनी, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी इतकं म्हणजे परिस्थितीतून शाळा शाळेत शिकवलं किंवा काही गोष्टी शेवटी शेवटी तर त्यांना पॅरालिसिस झाला, त्यातूनही त्यांची जी इच्छा होती की ग्रंथ लिहायची, तो त्यांनी उजवा हात त्यांनी पॅरालिसिस झाला होता तर डाव्या हाताने ते लिहिलं. म्हणजे त्याच्यातून खरंच म्हणजे जी इच्छा प्रबळ असल्यामुळं ते करू शकले. आणि त्यांचं जे आपण आता मला मी हा पिक्चर पाहिला, पण आपण आपल्या मुलांना दाखवा किंवा सगळ्या समाजाने बघितलं पाहिजे की त्याच्यातून संघर्षातून काय निर्माण करू शकतो आपण.
खरं तर अ, शिक्षण हे खरं तर खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला आपल्याला सगळ्यांना शिक्षण मिळतंय, पण त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी खरं तर स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी खूप प्रयत्न केले. तर तो भाग कसे कशा पद्धतीने चित्रपटात दाखवण्यात आला आहे?
सावित्रीबाई फुले ते स्वतः शिक ज्योतिरावांनी त्यांना शिकवलं आणि आमच्यासाठी म्हणजे खरंच जर स्त्रियांसाठी त्यांनी जो लढा दिला तो आमच्यासाठी खूप खूप मोलाचा आहे. आणि आत्ता ज्या स्त्रिया ज्या शिकतायत तर तेच त्यांच्यामुळेच आम्ही आत्ता उभं आहे इथं सुद्धा.
ताई, काय वाटतं तुम्हाला?
नाही, पिक्चर तर खूपच सुंदर आहे. ॲक्च्युली सगळ्या मुलांनी म्हणजे नवीन पिढीला हा पिक्चर दाखवला पाहिजे. संघर्ष कसा असतो, संघर्षातून नवीन काय उत्पन्न होतं हे याच्यातून पाहायला मिळालं. आणि सावित्रीबाई फुलेंनी जे आमच्या महिलांसाठी जे केलं, ॲक्च्युली जर त्यांनी त्यावेळेस शेण किंवा दगड खाल्ले नसते तर आज आम्ही इथे नसतो.
किंवा जे आज विमान चालवतात आहेत मुली, I T क्षेत्रामध्ये जॉब करतात आहेत, अमेरिकेमध्ये किंवा आउट ऑफ इंडिया जाऊन जे काही करतात आहेत, ते जर सावित्रीबाई फुलेंनी तो संघर्ष केला नसता तर तो आज आम्हाला मिळाला नसता किंवा जो मान सन्मान आत्ता आम्हाला मिळतो आहे तो कधीच मिळाला नसता. खरंच हा सगळ्यांनी पाहण्यासारखा पिक्चर आहे आणि सगळ्यांना दाखवलाही पाहिजे. आणि पुस्तकातून वाचण्यापेक्षा प्रत्यक्षात जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस त्याच्यातून वेगळा संघर्ष आणि वेगळा आपल्याला अनुभव येतो, तो शब्दात सांगणं शक्य नाही आहे. आणि जे त्यांची हो येस त्यांच्यामुळे आज आपण पिक्चर पाहतोय किंवा मी पण इथं बोलते आहे सावित्रीबाई फुले यांच्यामुळे बोलते आहे, त्यांच्यामुळं आम्हाला मान सन्मान मिळाला, त्यांच्यामुळं आम्हाला शिक्षण मिळालं, आमचं नाव मिळालं, आमची प्रतिष्ठा आम्हाला त्यांच्यामुळे मिळाली. आणि खरंच हे प्रत्येकाने पाहिलं पाहिजे, नव्या पिढीला दाखवण्याचा चित्रपट आहे आणि सर्वांनी पाहिलाच पाहिजे. खूप सुंदर पिक्चर आहे.
ओके, न वाटते का खूप कसा होता?
छान आहे पिक्चर. पिक्चर हा ज्ञानगंगा आहे, छान आहे आणि सगळ्या फॅमिलीनी पाहावा, फॅमिलीनी बघायसारखा आहे. मस्त वाटला आम्हाला पण रडायला आलं पिक्चर बघता बघता. स्वतः बघितल्यावरच कळेल नक्की पिक्चर काय हा. काय.
मला सांगा ताई की याच्यामध्ये कोणते कोणते टप्पे दाखवलेले आहेत, म्हणजे चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कोणत्या कोणत्या टप्प्यांवरती किंवा पैलूंवरती सांगण्यात आलेलं आहे?
त्यांचं पहिल्यांदा म्हणजे त्यांनी शिक्षणाचं हे केलं, नंतर कसा बिझनेस करावा ते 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 सांगितलं त्यांनी. अगदीच समाजात सामाजिक कार्य आणि ग हे सामाजिक कार्य आणि बाकीचं कसं चालावं ह्याबद्दल पण सांगितलेलं आहे. असं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहेत, पण सांगण्यापेक्षा लोकांनी पावाय पाहायला यावं अशी विनंती.
तुम्ही महिलांना काय सांगता? महिलांना या तुम तुमच्या आता बोलण्यातून तुम्ही संदेश काय देताल की महिलांनी काय करावं, म्हणजे हा चित्रपट पाहावा याबद्दल तुम्ही काय सांगताल महिलांना?
महिलांनी हा हा चित्रपट पाहण्यासाठी त्यांना जर असंच आयुष्यभर जर जगायचं असेल ह्याप्रमाणे तर नक्कीच थिएटरला येऊन पिक्चर पाहावा.
ताई तुम्ही सांगा मला कसा होता चित्रपट?
हा पिक्चर खूप पाहण्यासारखा आहे आणि आज सावित्रीबाईंमुळेच आम्ही इथे आलेलो आहेत. हा पिक्चर पाहिले पाहिल्याशिवाय काही लक्षात येणार नाही आणि प्रत्यक्ष पाहण्यात आणि पुस्तकात वाचण्यात खूप फरक आहे आणि हा पाहण्यासारखा पिक्चर आहे.
सांगण्यात खूप.
तुम्हाला कसा वाटला?
पिक्चर खूप पाहण्यासारखा आहे. आजकालच्या नवीन पिढीने तर आवर्जून पाहावा. आज अभिमान वाटतो की मी स्वतः एक मुलगी आहे आणि मला दोन मुली आहेत. आज माझ्या मुलीने ही वेशभूषा केलेली आहे सावित्रीबाई फुलेंची. मग तिला आज स्वतः स्वतः एक स्वतःचा आत्मविश्वास जागा झालाय हा संपूर्ण पिक्चर पाहून की आपण काय केलं पाहिजे आणि काय करावं पुढे जाऊन. अतिशय सुंदर पिक्चर आहे. असंच सर्व मुलींसाठी सावित्रीबाईंनी भरपूर काही करून ठेवलेलं आहे.
कल दगडफेक केली तर त्यांनी हार काही मानली नाही, त्या मा- झुकल्या नाहीत मागे पुढे, की शिक्षण चालूच ठेवलं.
तुम्हाला कसा वाटला?
क्रांतीसूर्य ज्योतिराव महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई यांनी खडतर प्रवास करून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी जातीभेद आणि शूद्र अशूद्र हे न मानता सर्वांना एकत्र करून शिक्षणाचा जो त्यांच्यामध्ये पाया रुचवला आणि स्त्रियांना जास्ती करून शिक्षणामध्ये प्रोत्साहन दिलं. त्यामुळे आज स्त्री ही मानाने कुठेही म्हणजे वावरू शकते आणि या खडतर प्रवासातूनच त्यांनी सत्यशोधक स समाजाची स्थापना करून आज जगामध्ये त्यांचं नाव म्हणजे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर यासाठी म्हणजे सर्वांनी सत्यशोधक हा पिक्चर म्हणजे तिमिराकडून तेजाकडे नेणारा आहे हा चित्रपट. तर सर्वांनी आपल्या जवळच्या ति चित्रपटगृहामध्ये जाऊन सर्वांनी आपल्या कुटुंबासमवेत हा सत्यशोधक चित्रपट पाहावा.
ताई, तुम्हाला कसा वाटला चित्रपट एकूण?
खूप सुंदर वाटला, अप्रतिम वाटला पिक्चर. यामधून का नाही आता ज्या नवीन रूढी आहे, जे नवीन आहेत मुलं मुली, त्यांनी हा अवश्य हा पिक्चर बघावा, त्यांनाही त्यामधून काहीतरी मिळेल. सत्यशोधक पिक्चर म्हणजे त्यांनी ह्या जे पुस्तक त्यांनी काढलं होतं त्या माध्यमातून हा पिक्चर काढलेला आहे. पण हा पिक्चर पाहण्यात आणि वाचण्यात खूप फरक आहे. पिक्चर सर्वांनी अवश्य बघावा आणि घेण्यासारखं सुद्धा आहे. आता जे आरक्षणासाठी जे काही चाललेलं आहे तर त्यांनी तर अवश्य हा पिक्चर बघावा, कारण जातीभेद काय आहे हे यातून सर्व कळते.
ओके ओके धन्यवाद. आत्ताच आपण खरं तर महिलांना काय वाटतं या चित्रपटाबद्दल त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आणि खरंच मुक्काम पोस्टच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर म्हणजे आपल्या पुरंदर तालुक्यामधील जेजुरी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर आहे, त्या ठिकाणी हा चित्रपट लागला आहे. तर आपण आवाहन करतोय की आवर्जून तुम्ही तीन किंवा सहाचा शो आहे तर तुम्ही आवर्जून हा चित्रपट पाहावा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये.